आपण पाहता खामगांव वार्ता यूट्यूब न्यूज चॅनल. जर या चॅनलवर आपण नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खामगाव तालुक्यातील वर्णा फाटा येथे श्री गजानन महाराज भक्त परिवार मंदिरामध्ये दानपेटी फोडून 50 ते 60 हजार रुपये लंपास, चोरटे फरार.
मी सुनील सुपळा वावगे, वर्ण्याला राहतो आणि या मंदिरातला विश्वस्त आहे. आज सकाळी 4 वाजता नित्यनेमाने येणारे आमचे पिंटूभाऊ तायडे यांचा मला फोन आला. फोन आल्यानंतर त्यांनी सांगितलं की माऊली, मी आल्यानंतर इथं पाहिलं तर मंदिराचा कुलूप तोडून इथली आपली राम दरबारातली पेटी चोरी गेली. मी तसंच आपल्या परिवाराचे जे विश्वस्त मंडळी आहे त्यांना सगळ्यांना फोन लावले आणि ताबडतोब आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी मंदिरावर हजर झालो. आल्यानंतर आम्ही अवतीभोवती सर्व पाहिलं तर हे जे बाजूचं शेत आहे, या बाजूच्या शेतातून आम्हाला पळवाट दिसली. तर त्या पळवाटनुसार आम्ही पाहत पाहत गेलो. पाहत जात असताना त्या शेतामध्ये धुऱ्यावर त्या ठिकाणी आम्हाला पेटी आढळून आली. त्या ठिकाणी पेटीचं कोंडा टॉमीनं तोडून त्या ठिकाणचे त्यातले जवळजवळ अंदाजे 50 ते 60 हजार रुपये, कारण की यावेळेस आपला जो उत्सव झाला ऋषीपंचमी, मोठा उत्सव झाला. उत्सवाला कमीत कमी म्हटलं म्हणजे 2000 लोक होते. त्याच्यानंतर अगोदर 5-7 दिंड्या गेल्या. या दिंड्याचे सुद्धा या ठिकाणी आवक असल्यामुळे 50-60 हजार रुपये पेटीतले अंदाजे आमचे गेले असतील. तर त्याच नेणाऱ्यांनी त्यातले पैसेसुद्धा त्यातले काढून नेले. आणि नंतर सर्व मंडळींनी पाहिलं. पाहिल्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला फोन केला आणि पोलीस स्टेशनचे <clears throat> जमदार कैलास सातव साहेब या ठिकाणी आले आणि पाहणी करून गेले.
पंचनामा झाला का या गोष्टीचा?
पंचनामा अजून झाला नाही.
ठीक आहे, पंचनामा व्हायला बाकी आहे.
हा, पंचनामासाठी आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये अगोदर कंप्लेंट देण्यासाठी बोलवलं.
ओके.
9:30 वाजता आम्ही त्या ठिकाणी पोहोचणार.
ठीक. खामगाववरून मुकेश हेलोडे, खामगांव वार्ता यूट्यूब न्यूज चॅनल, खामगाव, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा, महाराष्ट्र राज्य.